मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत श्री शिवलीला अमृताचा 11वा अध्याय. आज सोमप्रदोष पण आहे आणि वैकुंठ चतुर्दशीचा उपवास पण आहे. गोरक्षनाथ प्रकट दिवस आहे, तर संपूर्ण एकाच तिथीवर आलेले आहे. तर आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे आणि पुण्य कमवून घेणारा आहे. काही आपण जप तप काही श्रवण करत आहोत तर त्याची करोडो गुणा पुण्यफळाची प्राप्ती होईल. तर आज रात्री सर्वांनी भगवान विष्णूला बेल अर्पण करायचं आहे आणि भगवान शिवाला तुळस अर्पण करायचं आहे. वर्षातून असा हा एक दिवस आहे की रात्री 12 वाजता बरोबर ठीक 12 वाजता 12 ते 4 वाजेपर्यंत 4 तास आहेत तुमच्याजवळ. तर तुम्हाला रात्री 12 वाजता विष्णूला बेल आणि शिवाला तुळस, तर दोघांना असे एकमेकांची जी वस्तू प्रिय आहे ती एकमेकांना अर्पण करायची. नाहीतर वर्षभर आपण भगवान विष्णूला तुळस अर्पण करतो आणि शिवाला बेल अर्पण करतो. तर आजचा दिवस वैकुंठ चतुर्दशीचा असा आहे की रात्री विष्णूला बेल आणि भगवान शिवाला तुळस तर असे अर्पण करायचे. ज्या मुलींची बुद्धी, मुला मुलींच्या अभ्यासात मन लागत नसणार त्यांनी रात्री 12 वाजता आईंनी हा उपाय नक्की करायचा आहे. एक शहदची बाटली आणायची आहे आणि दोघांना एकमेकांची जी वस्तू प्रिय आहे ती अर्पण करून शहदमध्ये आपल्या मुलांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी शहदमध्ये टाकायचं आहे आणि ते शहद दररोज आपल्या मुलांना द्यायचं आहे चाटायला. तर तुम्हाला याच्याने आपल्या मुलांची बुद्धी खूप तीव्रतेने वाढ होईल, मुलं अभ्यासात हुशार होतील. असा हा वर्षातून एकच उपाय आहे, आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे हा उपाय नक्की. तर तुम्ही आजचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा आहे. जो कोणी अशी पूजा करतो भगवान शिवाची, विष्णूची, तर वैकुंठ लोकची आपल्याला प्राप्ती होते. वैकुंठ चतुर्दशी म्हणजे वैकुंठ लोकाची प्राप्ती करून घेणे, पुण्यफळाची प्राप्ती करून घेणे, भगवान विष्णूचे आणि शिवाचे गुणगान करणे. तर आज आपण भगवान शिवाच्या गुणगानाचा 11वा अध्याय असा आहे की 1000 गायी ब्राह्मणाला दान केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होईल. त्याशिवाय सोमप्रदोष पण आहे. तर हा दिवस खूप महत्त्वाचा आहे दोघांसाठी. सोमप्रदोषवर वैकुंठ चतुर्दशीचा उपवास आलेला आहे. तर पुण्यगुण जे काही आहे आपले करोडो गुणा खूप पुण्याची गणना अगणित माफ राहील. म्हणून आज सर्वांनी अशी पूजा करावी आणि हा अध्याय जास्तीत जास्त जणांना शेअर करावा. जो जास्ती शेअर करेल त्याला तेवढ्या गायी दान केल्याची पुण्यफळाची प्राप्ती होईल. एक जणांना शेअर करणार तर 1000 गायी ब्राह्मणाला दान केल्याचे पुण्य मिळेल. तर 10 जणांना तुम्ही शेअर केले तर 40,000 गायी ब्राह्मणांना दान केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होईल. म्हणून 11-11 जणांना आजच्या दिवशी हा व्हिडिओ नक्की शेअर करा. कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. श्री गणेशाय नमो नमः.
ओम नमः शिवाय अशी प्रार्थना करून शिवलीलाचे अमृत प्राशन करताना सर्वच भक्तांना अतिशय आनंद प्राप्त होत असतो. म्हणून जे नर शिवपूजनात दंग होऊन राहत असतात ते नर श्रेष्ठ होत असतात. आणि शिवपूजनामध्ये रुद्राक्षांचे आगळे वेगळे असे महत्त्व आहे, कारण जो कोणी 1000 रुद्राक्ष शरीरावर धारण करतो तो स्वतः शंकर रूप होत असतो. त्याच्या केवळ दर्शनानेही अनेक जण तरतात. 16-16 रुद्राक्ष नेहमी हातात बांधावे, एक रुद्राक्ष जटेत बांधावा आणि त्यावरून रोज स्नान करावे, म्हणजे त्या व्यक्तीला त्रिवेणी संगमात स्नान केल्याचे पुण्य मिळते. 12-12 रुद्राक्ष आपल्या हाताच्या मनगटात बांधावे, गळ्यात 32 रुद्राक्ष बांधावे, जटेभोवती 24, 6-6 रुद्राक्ष कानात बांधावे, म्हणजे तो नर संपूर्ण निर्दोष होत असतो. 108 रुद्राक्षांची माळ नेहमी गळ्यात घालावी. एकमुखी रुद्राक्षांची मनोभावे नित्य पूजा करणारा अतिशय भाग्यवंत होतो. पंचमुखी, 6मुखी, 8मुखी, 14मुखी असलेला रुद्राक्ष लक्ष्मी देणारा असतो. रुद्राक्ष मण्यांनी रोजच्या रोज जप केलेला प्रत्येक मंत्र यशस्वी होतो. अशा भगवान शंकराच्या आवडत्या रुद्राक्षांचा महिमा फार मोठा आहे. सुंदर, पतिव्रता, गोड बोलणारी स्त्री जर पूर्वजन्मी पुण्यही असेल तरच एखाद्या व्यक्तीला पत्नी म्हणून लाभते. श्रीमंत, विद्वान आणि गुणी मुलगा पूर्वजन्माचा पुण्य संचय असेल तरच प्राप्त होत असतो. तसंच सर्वज्ञानी, कृपावंत, तपाचरणी, शिवभक्त असा गुरु, हुशार गुरु, अढ निष्ठा, श्रद्धा ठेवणारा, उदार असा शिष्य, समाशील असणारा पुढारी सारे पूर्वपुण्यानेच लाभत असतात. सांगणाराकडे पूर्ण लक्ष देऊन ऐकणारा श्रोता, उदार असा यजमान, कुलीन, श्रेष्ठ घराण्यात जन्म, सुंदर, सुडौल आणि आरोग्य शरीर संपन्न पूर्वपुण्यानेच प्राप्त होत असे. फार फार वर्षापूर्वी काश्मीरमध्ये भद्रसेन नावाचा एक राजा राज्य करीत होता. त्याच्या दरबारामध्ये एक अतिशय हुशार व चतुर प्रधान होता. राजा व प्रधान दोघेही अतिशय सद्गुणी होते. दोघांची भगवान शंकरावर अतिशय भक्ती होती, श्रद्धा होती. भद्रसेन राजाला आणि प्रधानाला शंकराची आराधना केल्यानंतरच पुत्र झाले. राजपुत्राचे नाव होते सुधर्म, प्रधान पुत्राचे नाव होते तारक. दोघेही बालपणापासून आपल्या वडिलांप्रमाणे शिवभक्त होते. त्यामुळेच ते एकमेकांचे मित्र बनले. लहानपणापासून त्यांची वैराग्यवृत्ती दिसून येत होती. दोघे कुमार 5 वर्षांच्या त्यांच्या माता आणि दासदासी त्यांना उत्तम वस्त्रे नेसवत असत, तऱ्हेतऱ्हेचे अलंकार घालीत असत, अत्तरे लावीत असत. पण दोन्ही कुमार ते सर्व काढून फेकून देत असत. आपल्या सर्व अंगाला भस्म फासून रुद्राक्षांच्या माळा गळ्यात घालीत असत. एका बाजूला एकांतात एकटे बसून शिवस्मरण करणे त्यांना फार आवडत असे. प्रधान आणि राजा दोघेही आपल्या मुलांचे असे वागणे पाहून फार आश्चर्यचकित होत होते. त्यांना वस्त्रे आभूषणे का आवडत नाही हे त्यांना काही केल्या समजेना. त्यांच्या अंगाचे भस्म पुसून त्यांना चांगली वस्त्रे बळबळीत नेसवली. अनेकानेक उत्तमोत्तम असे दागदागिने घातले. तर हे कुमार सर्व आपल्या अंगावरून उतरून ब्राह्मणांना दान करून टाकले. आणि राजाने दोघांना शिक्षा करून पाहिले, मारून पाहिले, दोघांना एकमेकांपासून दूर ठेवले, पण दोघे आपले व्रत सोडित नसत. शिवस्मरण सतत चालू ठेवीत असत. राजा आणि प्रधान दोघेही अतिशय चिंतातूर झाले होते. एके दिवशी पराशर ऋषी आपल्या सर्व गोतावळ्यासह काश्मीरला आले. पराशर ऋषी ज्ञानाने खूपच श्रेष्ठ होते, त्रिकाल ज्ञानी असे होते. श्रेष्ठ अशा वशिष्ठ मुनींचे नातू होते. त्यांच्या काळात यज्ञ कार्यात राक्षस अडथळे आणि त्यांनी राक्षसक्षत्र केले होते. पूर्वी ज्याप्रमाणे माणसे सर्वत्र वावरतात त्याप्रमाणे सगळीकडे मोठ्या प्रमाणात राक्षस वावरत होते. त्यांच्या सानिध्यात आलेल्या सर्व प्राणीमात्रांना त्रास देत होते. म्हणून यज्ञ करून पराशर ऋषींनी सर्व राक्षसांचा नाश केला. जन्मजय राजाने सर्पयज्ञ चालवला असताना ज्याप्रमाणे आस्तिक ऋषींमध्ये पडून तो थांबवला, सरळ सर्पकुळाचा नाश होऊ दिला नाही, त्याप्रमाणे पुलस्त्य मुनी पराशर ऋषींच्या राक्षस शत्राच्या मध्ये पडले, म्हणून पराशर ऋषींचा राक्षसयज्ञ थांबला. त्यामुळे रावण, कुंभकर्ण वगैरे सारेच राक्षस वाचले. ब्रह्मदेवावर राग करून जेव्हा विश्वमित्रांनी आपली प्रतिसृष्टी निर्माण केली होती, त्या पराशर ऋषींनी त्या बलाढ्य प्रतिस्पर्धेला अतिशय जर्जर केले होते. असे श्रेष्ठ ऋषी आता भद्रसेनाच्या राज्यात आले. पराशर ऋषींचा नातू शबयोगींद्री भद्रसेन राजाचा कुलगुरू होता. ऋषी आपल्या नगरात आल्याची बातमी कळताच राजा व प्रधान धावत धावत त्यांना सामोरे गेले. ऋषींची यथासांग पूजा करून सर्वांना वस्त्र अलंकार देऊन मोठ्या मानाने त्यांना आपल्या घरात घेऊन आले. नंतर राजाने पराशर ऋषींना नमस्कार केला व म्हटले, मुनिराज, आमचे दोन्ही पुत्र या वयात एकदम विरसक्त झाले आहेत. त्यांना चांगले अलंकार का आवडत नाही? रुद्राक्ष आणि भस्मलेपन मात्र अतिशय आवडते. दोघे नेहमी एकांतात बसतात, दांडगाई अजिबात करीत नाही. राजविलास त्या दोघांनाही आवडत नाही. हत्तीच्या सजवलेल्या सुंदर अशा अंबारीत ऐटीत बसायला आवडत नाही. अशा तऱ्हेने वीरसक्तीने शिवभक्ती केली तर मग आमच्यानंतर पुढे राज्य कसे करतील याची आम्हाला फार फार काळजी पडली आहे. तेवढ्यात राजा आणि प्रधानांचे दोन्ही कुमार तेथे आले. पराशर गुरूंनी त्यांच्याकडे टक लावून पाहिले. तळपडणाऱ्या चंद्रसूर्याप्रमाणे दोघे खूप खूप तेजस्वी दिसत होते. पराशर ऋषींनी दोघांना आपल्या जवळ घेतले आणि ते राजाला म्हणाले, हे दोघे असे विरसक्त आणि शिवभक्त काय ते तुला सांगतो ते तू ऐक. फार फार वर्षापूर्वी या काश्मीर देशातच नंदीग्राम नावाचे एक फार मोठे शहर होते. या नगरात महानंदा नावाची एक वेश्या राहत होती. महानंदा दिसायला अतिशय सुंदर होती. प्रत्यक्ष मदन सुद्धा तिला पाहून वेळावेल अशी तिची काया खूप खूप नाजूक, अतिशय डोलदार होती. तिची आई आणि भाऊ असे दोघं जण तिच्याजवळ राहत असत. तिचे हिरे मानके लावून बनवलेली शय्या, सुंदर सजवलेला पलंग, त्यावर अत्यंत मुलायम राजशय्या, चंद्राच्या किरणासारखा अतिशय शीतल प्रकाश त्यावर सांडलेला अशी सुंदर होती. तिचे गाई गोठे गुराने गच्च भरलेले होते. दारात उत्तम प्रतीचे हत्ती झुलत होते. तिच्या गायनाने किन्नर सुद्धा थक्क होऊन स्वस्थ बसत होते. तिची नित्यकला पाहून सर्व राजे माना डोलावून तिला दाद देत असत. तिच्याशी एकदा तरी रतिक्रीडा करायला मिळावी, तिचा सहवास थोडा वेळ का होईना मिळावा, यासाठी मोठे मोठे राजे लोक तिच्या दारी तिष्ठत बसत असत. महानंदा वेश्या असूनही अतिशय पतिव्रता वृत्तीची होती. एकदा का तिने एका पुरुषाला शब्द दिला की त्याचा एक दिवस पूर्ण होईपर्यंत ती प्रत्यक्ष इंद्रालाही वश होणे शक्य होत नसे. भगवान शंकराची ती निस्सीम भक्त होती. तिचा स्वभाव अतिशय दानशूर आणि खूप खूप उदार असा होता. सोमवार, प्रदोष, शिवरात्री ही व्रते ती नेहमी मनापासून करीत असे. आपल्या घरी अन्नछत्र चालवीत असे. रोज लक्षबिल्वपत्रांनी ती शंकराची पूजा करीत असे. ब्राह्मणांकडून शंकरावर अभिषेक करीत असे. दारी आलेला याचक जे काही मागेल ते महानंदा त्याला देत असे. श्रावण मासात कोटी लिंग करून घेत असे. या महानंदेने आपल्या घरी एक कोंबडा आणि माकड पाळले होते. त्यांच्या गळ्यात सुद्धा रुद्राक्ष माळा घालून ती त्यांना नृत्य करायला शिकवीत असे. तिची जी नृत्यशाळा केलेली होती त्यात तिने सुंदर शिवलिंग स्थापले होते. या दोघांना ती नेहमी शिवासमोर बांधून ठेवीत असे. ब्राह्मण पुराण सांगत त्यावेळी दोघं जण लक्ष देऊन ऐकत असत. मग त्यानंतर महानंदा या दोघांना सोडून देत असे. आपण स्वतः भान हरपून शंकरासमोर नृत्य करीत असत. कुकुट आणि मर्कट या दोघांनाही कौतुकाने नाचायला लावत असे. त्यांच्याशी दोघांच्या गळ्यावर, कपाळावरती प्रेमाने नित्य नियमितपणे भस्म चर्चित असे. याप्रमाणे महानंदेबरोबर या दोन्ही प्राण्यांना आपोआप शिवभजन घडत होते. एक दिवस सदाशिव स्वतः महानंदेचे सत्व बघण्यासाठी, तिची पतिव्रतेची परीक्षा घेण्यासाठी नंदीगाम गावी आले. यासाठी त्यांनी रूप बदलले. सौदागराचा वेश धारण करून शंकर महानंदेच्या घरी गेले.
सौदागराच्या रूपातील शंकराच्या रूप पाहून महानंदा अगदी पार वेडावली. तिने सौदागराला घरात बोलवले. सौदागराची आदराने चौकशी करून तिने त्याला आपल्या मंचकावर अतिशय प्रेमाने हात धरून बसवले. सौदागराच्या एका हातात एक अतिशय बहुमूल्य सुंदर असे रत्न कंकण होते. ते इतके तेजस्वी होते की वस्तू पृथ्वीवर तयार झालेली नाही. कोणाही पाहणाऱ्याच्या लक्षात येत होती. महानंदा त्या कंकणाकडे पाहत होती. तिच्या मनातील भावना बरोबर ओळखून सौदागरूपी शंकरांनी ते कंकण काढून त्याच्या हातात घातले. त्याबरोबर ती अतिशय आश्चर्यवर्ष झाल्याने म्हणाली, तुम्ही मला हे पृथ्वी मोलाचे कंकण दिले आहे. मी ही 32 लक्षणी पद्मिनी आहे. मी तुमचा 3 दिवसासाठी स्वीकार केला आहे. आता 3 दिवस ती फक्त मी तुमचीच आहे. तुम्ही असेपर्यंत मी 3 दिवस अन्य कुणाकडेही अजिबात लक्ष न देता पतिव्रत सांभाळेन. सौदागर तिला हो म्हणाला. मग त्याने आपल्याजवळील तेजस्वी दिव्यलिंग काढले, समोर ठेवले. ते लिंग पाहता जय जय चंद्रमौळी असे म्हणत महानंदा भजनात पूजनात स्मरणात दंगून गेले. या लिंगावरून अशी कोटी कंकणे ओढून टाकायत असे तिला वाटले. सौदागर तिला म्हणाला, महानंदे, हे लिंग म्हणजे माझा प्राण आहे, तेव्हा तू हे अतिशय सांभाळले पाहिजे. हे जर भंगले किंवा जळाले तर मी अग्नीमध्ये प्रवेश करीन, तेव्हा तू हे नीट अतिशय जपून ठेव. महानंदेने अतिशय काळजीपूर्वक आपल्या नित्यशाळेत सौदागराचे दिव्य असे लिंग नेऊन ठेवले आणि ती अत्यंत लाडिवापणे सौदागराला म्हणाली, स्वामी, 3 दिवस जसे आपल्यासाठी या शरीराचे आरक्षण केले तसेच हे दिव्यलिंग अगदी सुरक्षित ठिकाणी ठेवेन. हे पा, माझ्या नित्यशाळेला माझे कुक्कुट रक्षक जे आहेत, कुक्कुट, कोंबडा आणि माकड आहेत, ते हे माझे लिंग सांभाळतील. सौदागर आणि महानंदा दोघे मंचकावर झोपले. तेवढ्या तिची परीक्षा पाहण्यासाठी शंकराने अग्नीला महानंदेच्या नित्यशाळेत आग लावण्याची आज्ञा केली. नित्यशाळेला आग लागली. सगळीकडे आग आग अशी आरडाओरडा सुरू झाली. धावपळ सुरू झाली. शेजारचे लोक धावत नित्यशाळेपाशी येऊ लागले. सौदागराने अत्यंत सुखात गाढ झोपलेल्या महानंदेला हलवले आणि हलवून उठवले. महानंदे, जागी हो, आपल्या घरात कुठंतरी आग लागली आहे. महानंदा जागी झाली. पाहते तो काय, आपल्या घरातूनच आगीच्या ज्वाळा निघत आहे. तिने आपल्या नित्यशाळेलाच आग लागली आहे तिच्या लक्षात आले. तशा आगीत ती नित्यशाळेच्या आत शिरली. कोंबडा आणि माकड यांचे दोरे सोडले. त्याबरोबर ते पटकन रानात पळून गेले. अग्नीने ती सर्व नित्यशाळा पूर्णपणे जाळून टाकली आणि मगच तो शांत झाला. सौदागराने महानंदेला विचारले, महानंदे, माझे दिव्यलिंग सुरक्षित ठिकाणी ठेवले आहेस ना? तू ते मी सांगितल्याप्रमाणे व्यवस्थित ठेवले आहेस ना? हा प्रश्न ऐकताच महानंदा अतिशय घाबरली. आपण सौदागराचे दिव्यलिंग नित्यशाळेतच ठेवले होते तिला आता चांगलेच आठवले आणि ती एकदम शोक करू लागली. सौदागर म्हणाला, आज दुसरा दिवस माझे आत्मलिंग जाऊन भस्म झाले आणि मी तुला आधीच सांगितले होते की जर या लिंगाला काही झाले तरी अग्नीमध्ये प्रवेश करीन. आता तुझ्या चुकीकरता मी प्राण देतो असे म्हणून त्याने गावाबाहेर मोठी चिता पेटवली. धडधड पेटलेल्या अग्नीला प्रदक्षिणा घातल्या. ओम नमः शिवाय असे म्हणून सौदागररूपी शंकरांनी अग्नीत उडी टाकली. महानंदा अतिशय व्यथित अंतःकरणाने सर्व पाहत होती. सौदागराने अग्नीत उडी टाकल्यावर तिने मनात निश्चय केला की मी 3 दिवसासाठी या सौदागराला स्वीकारले होते, म्हणजे 3 दिवसासाठी मी त्याची पत्नीच होती. तेव्हा पती निधनानंतर पत्नीने सहगमन करावे हा शास्त्रार्थ आहे असा विचार करून मग गावातील ब्राह्मणांना आपली सर्व संपत्ती दान केली. अश्वशाळा, हत्तीशाळा, घर इत्यादी सर्वांचे सुद्धा दान केले. मग स्नान करून महानंदेने आपल्या सर्व अंगावर भस्म लावले, रुद्राक्षांच्या माळा गळ्यात घातल्या. हर साम सदाशिव या नावाचे ध्यान करीत तिने अग्नीत उडी टाकली. अशा रीतीने महानंदा सौदागरवर सती गेली. त्याबरोबर इतका वेळ धडधडणारा अग्नी एकदम शांत झाला.
आणि क्षितिजावर एखादा सूर्य उगावा तसे भगवान शंकर त्या अग्निमधून प्रकट झाले. मस्तकावर धारण केलेल्या जटाचा भार, कपाळावरचा तिसरा नेत्र लाल लाल होऊन चमकणारा, माथ्यावर धारण केलेला अतिशय शीतल गंगेचे जुजू वाहणारे पाणी, मस्तकावर विलसणारी शांतपणे प्रकाशणारी चंद्राची कोळ, निळकंठ हातात नेहमीचाच त्रिशूळ, सर्व अंगावर भस्माचे लेपन, वाघाचे कातडे नेसून हत्तीचे कातडे आपल्या अंगावर पांघरून घेतले, गळ्यात असंख्य नरमुंडाचे हार घातले, सर्व अंगावर साप खेळवणारे अतिशय तेजस्वी शंकर अग्नीतून बाहेर आले आणि आपल्या 10 हातांनी त्यांनी अग्नीमध्ये उडी टाकलेल्या महानंदेला चेंडूप्रमाणे अगदी वरच्यावर झेलले. भगवान शंकर महानंदेला म्हणाले, महानंदे, सौदागराच्या रूपाने मीच तुझी परीक्षा घेतली, तू त्यात पूर्ण खरी उतरलीस. तुझे पतिव्रत्य आणि तुझी माझ्यावरची भक्ती मी प्रसन्न झाला आहे. तेव्हा हवे ते वर माग. तेव्हा महानंदा म्हणाली, महादेवा, या सर्व नंदीग्राम नगराचा आपण उद्धार करावा आणि मला आपल्या पायाजवळ कायमचे स्थान द्या. शंकरांनी तिला तथास्तु म्हटले. तिला शिवलोकी नेण्यासाठी आपले शिवगणांयुक्त असे दिव्य विमान त्याच ठिकाणी बोलावून घेतले. मग नगरातील सर्व प्राणी मात्रांसह आई आणि भाऊ यांना बरोबर घेऊन महानंदा विमानात बसली. अशा तऱ्हेने नंदीग्राम गावातील त्या सर्वांना शिवचरणाची प्राप्ती महानंदेमुळे झाली. जेथे कधीही कोणता रोग नाही, कसलेही दुःख नाही, तहान भूक सुद्धा लागत नाही, काम क्रोध दुःख दंड याचा जाच नाही, साधे पाणी अमृतासारखे अतिशय गोड असते, जेथे इच्छेला येईल त्याचा लाभ होतो. अशा कधीही नाश न पावणाऱ्या ठिकाणी सतीपतिव्रता अशा महानंदेला स्थान मिळाले. महानंदेची गोष्ट ऐकून भद्रसेन राजा म्हणाला, हे मुनिवर, आपण मला महानंदेची गोष्ट सांगितली, हे चांगले झाले, पण आमच्या मुलांच्या वागण्याबद्दल नाही सांगितले काही. पराशर ऋषी गोष्ट सांगता सांगता म्हणाले, राजा भद्रसेना, हे तुमचे दोन पुत्र म्हणजे मागच्या जन्मी महानंदेने पाळलेले कोंबडा आणि माकड आहेत. त्या जन्मी त्यांनी जो शिवपूजन केले होते त्यामुळे त्यांचा जन्म तुमच्या घराण्यात झाला आहे. म्हणून राजपुत्र आणि प्रधान पुत्र असे उत्तम जन्म त्यांना तुमच्या घराण्यात मिळाले. ते राजाच्या घरी जन्मले कारण यांनी मागच्या जन्मी शिवपूजन केले होते, शिवाची भक्ती केली होती, शिवाचे भस्म अंगाला लावले होते, शिवाचे गुणगान केलेले होते. ज्या वेळेस महानंदा पूजा करत होती भगवान शिवाची, त्यावेळेस कोंबडा आणि माकड जवळ बसवत होती. दोघांनी पण शिवपूजन केले म्हणून त्यांना चांगले जन्म मिळाले. जो शिवपूजन करतो त्याला चांगल्या घराण्यात जन्म मिळतो, राजपुत्र होतं, चांगली सुंदरता प्राप्त होते. जो शिवाचे गुणगान करतो त्यांना चांगले ऐश्वर प्राप्त होते, त्याची कीर्ती सर्वत्र दूर होते, असे पराशर ऋषींनी सांगितले. हे पुढे आता खूप न्यायाने खूप वर्ष राज्य करणार आहेत, प्रजेला खूप चांगले सांभाळणार आहेत, प्रजेला शिवभजनास लावणार आहे, तुमचा सुद्धा उद्धार करणार आहेत. हे ऐकल्यावर राजा व प्रधान त्या राजपुत्रांचे दोघेही आई वडील आणि राजा आणि प्रधान खूप खूप मनात असे खुश होत होते आणि म्हणत होते की आम्ही धन्य आहोत की आम्ही अशा मुलांचे माता पिता आहोत. मग दोघंही पराशर ऋषींना भक्तिपूर्वक साष्टांग नमस्कार घालून म्हणाले, गुरुदेव, आम्ही धन्य झालो आहोत, अशा सुपुत्राचे आम्ही माता पिता आहेत. आम्हाला आता खरोखरच अभिमान वाटत आहे. आपण त्यांच्या मागील जन्माची कथा तर आम्हाला ऐकवली, पण त्यांचा आता जो काळ चालू आहे, त्यांचा भविष्य काळ काय आहे, पुढे काय करणार आहे, किती वर्ष राज्य करतील, त्यांचे आयुष्य किती आहे, कृपा करून आम्हाला सांगावे. आम्हाला एकुलते एकच पुत्र असल्याने आमचा सगळा जीव आमच्या मुलांमध्ये गुंतलेला आहे. मग पुन्हा एकदा पराशर ऋषी थोडा वेळ बसले, ध्यान लावून स्वस्थ बसले. ऋषींना असे बसलेले पाहून राजा म्हणाला, ऋषीवर, आपण शांत का? काय आहे आमच्या मुलाचे भविष्य? जे असेल ते ऐकण्याची तयारी आहे. नंतर गंभीर आवाजात पराशर ऋषी म्हणाले, राजा, मी सांगतो ते ऐकून तूही सर्व सभा लगेच दुःख सागरात बुडून जाल याची मला पूर्ण कल्पना आहे. पण मला जे कळणारी सत्य गोष्ट आहे ते मला सांगणे भाग आहे. खोटे सांगितलेस तर माझ्या ज्ञानास कमीपणा येईल, माझ्या साधनेस दोष लागतील, मला खोटे बोलण्याचा दोष लागेल. म्हणून मला जे सत्य आहे ह्या मुलांचे भविष्य तेच सांगेल. ऋषिवर्य, आपण आम्हाला स्पष्ट सांगावे अशी आमची विनंती आहे. भद्रसेन राजाने ऋषिवर्यांना विनंती केली. राजा, तुझ्या मुलाला आता 12 वर्ष पूर्ण झाली आहेत आणि याच्या विधिलिखितापासून आजपासून हा 7व्या दिवशीच मरण पावणार आहे. पराशर ऋषींनी जसेच सांगितले उद्गारले. हे वचन ऐकताच राजा बेशुद्ध पडला. सर्वांची अंतःकरणे शोकाने अतिशय विदीर्ण झाली. अंतपुराणात राणी वशात तर आकाशाला फाडून टाकेल असा आक्रोश सुरू झाला. पराशर ऋषींनी राजाला सावध केले. सावध झाल्यावर राजाने विचारले, ऋषीवर, यावर काही उपाय आहे का? जर असेल तर तो मला सांगा. राजाचे रुदन ऐकून पराशर ऋषी उपदेश करू लागले, हे नृपश्रेष्ठा, तूच धीर सोडलास तर प्रजेने काय करायचे? नृपश्रेष्ठा, तू असा धीर सोडू नकोस. ही पंचमहाभूते ज्यावेळी नव्हती, चंद्र सूर्य नव्हते, सारी माया नव्हती, हे सर्व ब्रह्मांड शिवाने व्यापलेले होते. त्यांच्या हुंकारातून अहम आणि ब्रह्म म्हणून जागृत अवस्था आली. हा ध्वनी म्हणजेच माया निर्माण झाली. तसेच या विश्वात दिसणारे सर्व त्रिविधांकार शिवाच्या इच्छेने निर्माण झाले. त्याने आपल्या सत्वाशाने विष्णू, रजशाने ब्रह्मदेव, तमाशाने रुद्र निर्माण केला. नंतर त्याने ब्रह्मदेवाला सृष्टी निर्माण करायला सांगितली. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, मला त्याचे काहीही ज्ञान नाही, मी अज्ञानी आहे आणि म्हणून आपण मला उपदेश करून त्यासंबंधी ज्ञान द्यावे. मग शंकरांनी त्यांना चारी वेदांचा उपदेश केला आणि चारी वेदांचे सार म्हणजे हा रुद्र अध्याय आहे असा सांगितला. या अध्यायात मी प्रत्यक्ष म्हणजे भगवान शंकर स्वतः आहेत. या भगवान शंकरांनी सांगितलेल्या ज्ञानाहून अगदी हे ज्ञान या अध्यायाचं श्रेष्ठ आहे. या जगात दुसरीकडे कुठलेही ज्ञान श्रेष्ठ नाही.
जे या अध्यायात सांगितले गेले ते अतिशय सत्य वचन आहे. हा रुद्र अध्याय म्हणजे साक्षात शिव आहे, हे महेशाने स्वतः सांगितले आहे. हा रुद्र अध्याय जो कोणी मनापासून आणि पूर्ण भावभक्तीने वाचतात, ऐकतात, कोणाला सांगतात, शेअर करतात, त्यांचे दर्शन घेतल्याने इतर व्यक्तीसुद्धा उद्धारून जातो. मग ब्रह्मदेवांनी प्रत्यक्ष शंकराकडून घेतलेला हा अध्याय होता आणि 7 मानसपुत्रांनी हा रुद्र अध्याय पृथ्वीवर आणलेला आहे. तेथून अत्यंत तपस्वी, ज्ञानी, श्रेष्ठ अशा ऋषींच्या मुखातून हा पृथ्वी तलावावर हा अध्याय आला आहे. जो अध्यायाचे अत्यंत मनापासून पारायण करतो त्याचे दर्शनाने तीर्थसुद्धा अधिक पावन होतात. जो हा अध्याय ऐकतो त्याचा स्पर्श पण कोणाला झाला तरी पण त्याचे सर्व पापांचे नाश होईल. स्वर्गातले देव अशा व्यक्तींचे दर्शन घ्यायला अत्यंत आतुर होत असतात. असा हा रुद्रमहिमा आहे. हा रुद्रमहिमा ज्यावेळी फार वाढला होता त्यामुळे यमपुरीमध्ये फार ओस पडला होता. यमदूतांनी या पृथ्वीवर काही काम उरले नाही. अशा तऱ्हेने यमपुरीत ओस झाली तर स्वर्गाचे काही खरे नाही, कारण येथे भयंकर गर्दी होईल. त्यामधून देवतांनी आव्हान निर्माण होऊ शकेल. म्हणून पृथ्वीवर स्थिती तशीच राहण्यासाठी मग यमाने अभक्तीने नास्तिकतेला या पृथ्वीवर पाठवले. तिच्या सांगण्यावरून या अध्यायावर येथले काही कुतुकवादी वाद घालू लागले. अभक्तीने नास्तिकतेने लोकांच्या मनातील मत्सर वाढवला. त्यामुळे काही लोक शिवाचा द्वेष करू लागले आणि अति महानरकात जाऊन पडले. यमाने सेवकांना सांगितले, जे कोणी शंकराचा थोडा सुद्धा द्वेष करत असतील त्यांचे आयुष्य कमी करा, त्यांना सारखा खूप त्रास द्या. जो कोणी शिव मोठा, विष्णू लहान, विष्णू मोठा, शंकर लहान भेदाभेद करत असेल त्यांनाही मागे पुढे न पाहता नरकात घाला. ज्यांना रुद्र अध्याय अजिबात आवडत नाही त्यांना खुशाल कुंभी पाकात फेका. या रुद्राध्यायाची मनापासून आणि भक्तिभावाने पारायण करणाऱ्याचे आयुष्य वाढवा. म्हणून हे राजा, आता नियमितपणाने तू रुद्राध्यायाची पारायणे कर, शिवावर अभिषेकाची सतत धार धर, म्हणजे तुझे येणारे संकट अगदी टळेल. आपल्या इथे शतघटाची स्थापना कर. दिव्य वृक्षाची पाणी आणून घटातील सर्व पाणी मंत्राने पवित्र कर. त्या पाण्याने तुझ्या पुत्राला स्नान घाल. रोज रुद्राध्यायाची 10,000 आवर्तने याप्रमाणे 7 दिवस सतत आवर्तने कर, म्हणजे तुझे संकट एकदम टळेल. भद्रसेन राजाने अत्यंत नम्रतेने पराशर ऋषींचे पाय धरले आणि म्हणाले, मुनिराज, आपण ऋषी श्रेष्ठ आहात. काळ, मृत्यू, भय आणि शोक यापासून तुमच्यासारख्या गुरुशिवाय माझे कोण रक्षण करणार? तुम्हीच मला संकट निवारण्यासंबंधी मार्गदर्शन केले पाहिजे, तेव्हा मी ताबडतोब करतो. पण आपण आचार्य म्हणून अभिषेक करावा, 10,000 आवर्तने करावीत ही प्रार्थना आहे. तेव्हा तुम्हीच मुख्य आचार्य म्हणून काम करावे. तुमच्याबरोबर ऋषीमुनी आहेतच, सांगाल तेवढे आणखी बोलावून आणतो. आपण लगेचच प्रारंभ करावा. मग राजा भद्रसेनाने 1000 ब्राह्मणांना बोलवले. सर्व ब्राह्मण उत्तम प्रकारचे शिवभक्त होते, विद्वान होते, सदाचारी होते. परधन परस्त्री यांच्याविषयी त्यांच्या मनात मुळीच आसक्ती नव्हती. पापाचा पैसा मिळवणारे ते मुळीच नव्हते. आकाशातून भरधाव वेगाने जाणाऱ्या सूर्याचा रथ सुद्धा शाप देऊन थांबू शकतील असे त्यांचे तपसामर्थ्य होते.
ज्ञानाने प्रत्यक्ष शंकराला कैलासावर खेचून आणतील असा त्यांचा प्रभाव होता. असे 1000 ब्राह्मण आल्यानंतर 1000 घटांची पराशर मुनींनी तेथे स्थापना केली. तीर्थक्षेत्राच्या अत्यंत पवित्र नद्याचे पाणी त्यात भरून ठेवले. सुवासी आंब्याची ताजी पाने प्रत्येक घटात घातली आणि सर्व तयारी होताच रुद्रघोष सुरू झाला. शिवनामाचा गजर सारखा रात्रंदिवस सुरू होता. 7 दिवस अशा तऱ्हेने पूर्ण झाले आणि नंतर 7व्या दिवशी राजाने पूर्वी वर्तवलेल्या भविष्याप्रमाणे यमराज बाळ सुधर्माचे प्राण नेण्यासाठी भद्रसेन राजाच्या घरी आले. मृत्यूवेळ आली. सुधर्म बेशुद्ध होऊन पडला. हृदयाचे स्पंदन थांबले. एक घटका संपली. राजा भद्रसेन पुत्राची अवस्था पाहून मनात अतिशय व्याकुळ झाला. नंतर पराशर ऋषींनी स्थापन केलेल्या पवित्र घटातले रुद्रोदक बाळाच्या अंगावर शिंपले. त्याबरोबर हळूहळू बाळ शुद्धीवर आला. त्याने आपले डोळे उघडून पाहिले. अतिशय आनंदाने भद्रसेनाच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले आणि सुधर्म उठून बसला. तेव्हा पराशर ऋषींनी राजाला म्हणाले, आपण जिंकलो. बाळाची मृत्यूवेळ टळून गेली. पहा, तो उठून बसला. मग त्यांनी सुधर्माला विचारले, काय घडले तुला आठवतं का? हो, चांगले आठवतं. नव्हे, ते दृश्य अजूनही माझ्या डोळ्यापुढे दिसत आहे. एक भयंकर पुरुष माझ्याजवळ आला. त्याचे लांब लांब सुळे तोंडाबाहेर आले होते. त्याचे डोळे अग्नीसारखे लाल होते. जटा वर बांधल्या होत्या. कपाळाला शेंदूर फासला होता. तो अगदी माझ्या जवळ आला. माझ्या दंडाला धरले. असा भयंकर पुरुष मला धरून नेत होता. तेवढ्या 4 अत्यंत तेजस्वी पुरुष तेथे धावत आले. त्यांनी व्याघांबर नेसले होते. अंगाला भस्म फासले होते. त्यांच्या हातात लखलखीत शस्त्रे होती. त्यांनी मला त्या पुरुषापासून सोडवले आणि त्या भयंकर पुरुषाला पकडून मारत मारत घेऊन गेले. सुधर्म राजपुत्राने सांगितलेली शंकराचे रुद्र महात्म्याची प्रचिती सर्वांनी पाहिली. त्याबरोबर राजा भद्रसेनासह सर्वांनी शंकराचा जय जयकार केला. सर्व ब्राह्मणांना लोटांगण घातले. स्वर्गातून देवांनी ते दृश्य पाहून सर्वांवर पुष्पवृष्टी केली. मंगलवाद्य वाजू लागली. नंतर भद्रसेनाने पुन्हा एक होम केला. अतिशय आनंदाने अनेक उत्तमोत्तम वस्तू अर्पण केल्या ब्राह्मणांना. सर्वांना उत्तम पंचपक्वानाचे जेवण घातले. आपले भांडार उघडून मनसोक्त दान देऊन आलेले सर्व याचक तृप्त केले. त्याचवेळी दुधात साखर पडावी किंवा सोन्याला सुगंध यावा त्याप्रमाणे आणखी एक फार मोठा सुयोग आला. देवर्षी नारद त्यावेळी अचानक आपणहून मंडपात अवतरले. त्यांनी तेथे आलेले बघताच कुंडातून प्रत्यक्ष अग्नी त्यांच्या दर्शनासाठी बाहेर आला. पराशर ऋषीने भद्रसेन राजा यांच्यासह सर्वांनी नारद मुनींना अत्यंत आदराने नमस्कार केला. राजाने सर्वांनी नारद मुनीची षोडशोपचारे पूजा केली. नारद मुनी म्हणाले, मी स्वर्गातून पृथ्वीवर येता येता वाटेमध्ये शंकराचे चार दूत पाहिले होते. मृत्यूला बांधून आपल्याबरोबर नेत होते. मी चौकशी केली तेव्हा मला समजले की राजा, तुझ्या पुत्राचे मरण चुकले आहे. रुद्र अनुष्ठान करून तू फार धन्य झाला आहेस. तुझ्या पुत्राच्या रक्षणासाठी शिवाने वीरभद्राला पाठवले होते. माझ्या देखतच त्याने स्वतःच मृत्यूला विचारले, कोणाच्या आज्ञेने तू भद्रसेन राजाच्या मुलाचे प्राण आणलेस? त्याला तर आणखी 10,000 वर्षाचे आयुष्य आहे. तो सार्वभौम राजा होईल. शिवमहिमा तुला ठाऊक आहे ना? मग तुझी मर्यादा सोडून अशा प्रकारे वागलास का? त्या मृत्यूने उत्तर दिले, क्षमा करावी मला महाराज, पण मी नेहमीप्रमाणे आपल्याकडे असलेली महाराज भद्रसेनाची पत्रिका वाचून पाहिली. त्यामध्ये स्पष्टपणे 12व्या वर्षी त्याला गंडांतर होते.
ते माझ्या प्रत्यक्ष पाहण्यात आले आहे, म्हणून माझ्या हातून हा अपराध झाला आहे. मग त्याच्या हातून घडलेल्या त्या अपराधामुळे अत्यंत कष्टी झालेले यमाने शंकराचे स्तवन केले आणि न कळत आपल्या हातून अपराध झाला त्याबद्दल क्षमा करावी असा पुन्हा पुन्हा विनवले. नारदाच्या अशा तऱ्हेचे बोलणे ऐकून भद्रसेन राजाने अत्यंत लीनतेने भक्तिभावाने पुन्हा लोटांगण घातले. मुलाचा मृत्यू टळल्याचे झालेले अतिशय आनंद प्रित्यर्थ आणखी 1000 रुद्र करून मोठा उत्सव केला. अशा तऱ्हेने 100 रुद्र केले की तो पुरुष शतायुष्य होतो. रुद्र महात्म्याचा अध्याय वाचला किंवा ऐकला तो माणूस शिवरूप होऊन जातो स्वतः आणि तेथेच त्याचे जन्म मरण्याच्या फेऱ्यामधून तो मुक्त होतो, त्याला दीर्घायुष्याची प्राप्ती होते. नंतर नारद मुनी गुप्त झाले. भद्रसेन राजाने अपार दक्षिणा देऊन आपल्या गुरुला संतुष्ट केले. नंतर अत्यंत आदराने त्यांना निरोप दिला. हे जे आख्यान, जो हा अध्याय ऐकेल, वाचेल, कोणाला शेअर करेल, सांगेल, तो अतिशय दीर्घायुष्य होईल, उत्तम सद्गुणी, त्यांची संतान संतती चांगली लाभेल. ब्राह्मणांना 1000 गायी दान केल्याचे हा अध्याय वाचला, ऐकला, शेअर केला म्हणजे त्याला 1000 गायी ब्राह्मणाला दान केल्याचे त्या माणसाला पुण्य मिळेल. महापापे त्याची चटकन नाहीसे होतील. हा अध्याय त्रिकाळ जर त्याने वाचला, सकाळ दुपार संध्याकाळ, त्याच्यावर कितीही मोठे संकट असू दे, महाभयानक गंडांतरी असू दे, कितीही त्याचा मृत्यूकाल जवळ आलेला असो, हा अध्याय वाचला, ऐकला, शेअर केला म्हणजे त्याचा मृत्यूकाल दूर होईल, गंडांतरे दूर होतील. कलयुगात शिवकीर्तनाचा महिमेचा विशेष हा मोठा अध्याय आहे. पुढे भद्रसेन राजाने सुधर्मपुत्राला आपले राज्य दिले, तारकाला राज्याचे प्रधानपद दिले आणि प्रधानांसह वानप्रस्थाचा स्वीकार करून तप करण्यासाठी वनात निघून गेले. शंकरांनी आपले दिव्य विमान पाठवून त्या दोघांना स्वर्गात नेले. दोघे तेथे ब्रह्मा, विष्णू, ब्रह्मदेव आणि या राज्यात काही दिवस राहून शेवटी शिवस्वरूपामध्ये विलीन झाले. हा 11वा अध्याय म्हणजे प्रत्यक्ष 11 रुद्र प्रसन्न होतात. हा अध्याय भक्तिभावाने नेहमी ऐकला म्हणजे 11 रुद्र प्रसन्न होतात. रुद्र अभिषेक केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होते. 1000 रुद्र अभिषेक केल्याची प्राप्ती होते. मनामध्ये कुठलीही इच्छा असेल ती त्वरित पूर्ण होते. मृत्युंजय जप आणि हा अध्याय ऐकला म्हणजे रुद्र अनुष्ठान केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होते. त्यांना कसल्याही प्रकारची ग्रहपीडा, पिशाच पीडा, रोगपीडा हा अध्याय ऐकला म्हणजे त्या व्यक्तीला लाभत नाही आणि त्याचे दोष सर्व संपूर्ण नष्ट होतात. साडेसातीची पीडा बाधत नाही. जो अध्यायाला खोटे आहे असं म्हणेल तो अल्पायुष्य होईल, कुत्सितपणे अल्पायुष्य होईल. अशा माणसाची संगत सुद्धा धरू नये, त्याला कायमचे वाईट टाकावे. विष खाणाऱ्याच्या पंक्तीला बसून जेवले तर जेवणाऱ्याला पण मृत्यू येणार. म्हणून अशा नास्तिकेची संगत अजिबात धरू नये. ज्यांना हा अध्याय ऐकणे, शिवलीला अमृताचे प्रत्येक अध्यायाचे पारायण करणे जमले नाही, पण हा एक अध्यायाचे पारायण जरूर करावे, वाचावे, ऐकावे, शेअर करावे. या अध्यायाचे पारायण करणाऱ्याला रोज रुद्र केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होते आणि त्याचे घर अतिशय आनंद भरलेला असतो. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला हा शिवलीला अमृताचा 11वा अध्याय आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात, हर हर महादेव कमेंट बॉक्समध्ये नक्की करा. शेअर करायला विसरू नका. जय श्री महाकाल.